मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेंतर्गत 5,20,560 ऑनलाईन अर्ज भरले गेले आहेत. त्यापैकी 4,42,887 अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. सातारा जिल्ह्याने या योजनेत चांगले काम केले आहे, असे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. सोमवारी 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समिर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तालुका स्तरावर गठीत केलेल्या समितीची बैठक घेऊन अर्जांना मंजुरी द्यावी. ज्या तालुक्यांची बैठक अद्याप झालेली नाही त्यांनी ती त्वरित आयोजित करावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेंतर्गत पात्र महिलांना मोठ्या प्रमाणात निधीचे वाटप करून महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर राहूया. या योजनेसंदर्भात जिल्ह्यात मोठ्या कार्यक्रमांचे आयोजन करू, असे पालकमंत्री देसाई यावेळी म्हणाले आहेत.